Jalgaon जिल्हा एक रामदेववाडी तांडोचं वो तांडेरे मही हमार सोने सरीक भेन जे की वो ॲक्सिडेंट में समाज आवस ओरे सातेरे मही छोटे छोटे बाळ जे की दनिया देखे कोणी वो सुद्धा समाज आवस. चोवीस पच्चीस दन हेर बादेम बी ये हमार सोने सरीक भेने ना ओरे परिवारे ना न्याय मळरो कोणी, कहा मळरो कोणी, कसे सारू मळरो कोणी, येरो खुलासो करे गरज छ, येरो विचार करे गरज छ. साहजिकच छ, बंजारा समाज घणी मोठी संघटना छ, पण गोर सेना संघटना या अपेक्षा करणं ही साहजिकच छ आणि अपेक्षा करणं ही काळेर गरज छ. आयवाळे दनेम जत जत हमारी याडी भेने पर अन्याय अत्याचार होच, वो अन्याय अत्याचार विरोधे में जेल भरो आंदोलन कोई जर करते हुए वो भेने न वो परिवार जर कोई न्याय न्याय जर कोई देते हुए तो गोर सेनाच छ. साहजिकच તમાरा अपेक्षा करणं. तो ये रामदेववाडी प्रकरण भी जना सुरुवाती कंती घटना हुई, वो घटना सुद्धा पहिले कंतीच गोरसेना कार्यकर्ता वो घटनास्थळी जाते ते. संदेश भाई चव्हाण सुद्धा वो घटनास्थळी जान और परिवाराने भेट दिनो, वो समाजन जा वो परिवाराने भेट देतानी वो बी खुलासो कीधो. आचारसंहिता रेर कारणे ती आपण वो आंदोलन कोण किदे, रास्ता रोको आंदोलन कोणी, पण आयवाळे दने मग गोरसेनार सामाजिक चळवळी वडीती समस्त समाज बांधवी वडीती गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भैया चव्हाण नेतृत्व में आपण आयवाळ दने मग वो भेनेनं वो परिवारेन जर न्याय न मळो तो आपण नक्की मात्र आंदोलन करेवाळचो. हीच इशारो गोरसेनार एक कार्यकर्ता ये नाते ती मग अकोला जिल्हा ये नाते ती हम भी ये भेनेर दुखे म ये परिवार दुखे म हम सुद्धा रेवाळचा. जय गोर, जय सेवालाल.